नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. Uddhav Balasaheb Thackeray यांचा मराठवाड्यात दौरा सुरू आहे, खास करून धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये, की ज्या मतदारसंघामध्ये गेल्या पाच टप्प्यामध्ये म्हणजे पाच वेळा तिकडे शिवसेनेचा खासदार निवडून आलाय आणि त्याच मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंचा दौरा सुरू आहे. तो दौरा सुरू झाला औशावरनं लातूर जिल्ह्यातल्या, धासा धाराशिव जिल्ह्यातला उमरगा, धाराशिव, कळंब, भूमपरंडा असा त्यांचा तो दौरा आहे. या ठिकाणी जे कार्यकर्त्याशी संवाद साधताना उद्धव ठाकरे भलतेच पेटलेत. ते थेट मोदी, शहा यांच्या टीका तर सुरू आहेत, पण त्यांनी एक नवं शस्त्र बाहेर काढले आणि ते म्हणतायत की पहिल्या टप्प्यात भाजपच्या एकशे पंच्याण्णव जागा ज्या जाहीर झाल्या त्यात गडकरींचं नाव नाही, म्हणजे जवळपास गडकरींचं तिकीट कट झालंय आणि गडकरी साहेब तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला निवडून आणू. बघा म्हणजे किती काळजी आहे ना गडकरींची. अहो जर एवढीच तुम्हाला गडकरींची काळजी असेल तर पहिले नाना पटोलेला विचारा, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नाना पटोलेंनी गडकरींच्या विरोधात कुठल्या पातळीपर्यंत प्रचार केला होता? ती पातळी अगोदर नाना पटोलेंनी माफी मागा, आमची चूक झाली, आणि मग गडकरींना बिनविरोध निवडून द्या ना. गडकरींना तर तिकीट दिलं जाणारच आहे, तुम्ही बिनविरोध निवडून द्या. नाहीतरी गडकरीनं घोषित केलंय की मी प्रचाराला पण जाणार नाही, नागपूरकर ठरवतील मी जर विकास केला असेल तर मला निवडून द्यायचं का नाही ते. आणि त्या गडकरींना तुम्ही म्हणताय की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला जिंकून आणू. पण ते जिंकणार नाहीत असं तुम्हाला कोण वाटलं, कोणी सांगितलं? ते जिंकणार नाही, त्यांचं तिकीट कापलं जाणार आहे कोणी सांगितलं? हो कुठल्या गप्पा. अहो उद्धवजी, तुम्ही जरा जनतेतून निवडून येऊन दाखवा ना, मग त्या गडकरींबद्दल बोला. आपली स्वतःची हिंमत नाही, आपण बसणार विधान परिषदेमध्ये जाणार, मागच्या दरवाजानं प्रवेश करणार आणि दुसऱ्याची स्तुती करणार. काय चाललंय हे? कसं आहे, तुझ्या घरात पीठ नाही भाकरीला आणि म्हणते पवाराच्या वाड्यावर चाकरीला, असं सगळं आहे. पवार नाही ना, ती म्हण पाटलाच्या वाड्यावर आहे. पण आता काय पाटील काय पवार काय सारखेच की हो. आणि नाहीतरी काय ती राऊतांच्या मार्फत तिकडे पवारांच्या वाड्यावर चाकरीला आहेतच की.
काय आहे की ह्या सगळ्या गोष्टीत आपण आपली चिंता करा. कागबाई झाली रोड तर गावची पडली ओढ, अशी एक म्हण आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं पडलं ना, तुमच्या ताटातलं बघा अगोदर, तुमच्या अडचणी बघा. तुमच्याकडे अडचणीचा महाडोंगर आहे, त्या अडचणी कशा सोडवल्या जाणार आहेत ते बघा. गडकरीची चिंता करू नका, भाजपची चिंता करू नका. ते अतिशय सक्षम आहेत, ते ठरवतात ते कोणाला पुढे आणायचं कोणाला नाही आणायचं ठरवतील ना, ते विचार करणारे आहेत ना. तुम्ही कशाला त्याची चिंता करताय? एक तर तुम्ही बोलतात ते खरं, तुळजा भवानीची शपथ घेऊन सांगतो, अंबाबाईची शपथ घेऊन सांगतो, मला अमित शहानी शब्द दिला होता, म्हणजे तुम्ही शप शपथ घेतली म्हणजे खरं, आणि अमित शहा सांगतायत ते खोटं, म्हणजे खऱ्या खोट्याचे न्यायाधीश पण तुम्हीच, म्हणजे दुसरं कोणीच विषय नाही. साक्षीला तुम्ही दोघंच होतात एकमेकाच्या समोर, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कोणीतरी एक जण खरं बोलतंय आणि कोणीतरी एक जण खोटं बोलतंय. ते ठरवून टाकले की खरं तुम्ही, म्हणजे अर्थातच खोटं अमित शहा. अशा पद्धतीनं न्याय होत नाही. लोकांना माहिती आहे कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय. काय आहे ह्या सगळ्या प्रकारामध्ये तुमची जे आहे ना, तुम्ही एकदा सांगा ना बाबा, ह्या राऊताच्या नादी लागलून फसलो, राऊताने मला खड्ड्यात घातले, एकदा कळेल तुम्हाला. आता हे कळणारच आहे, लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे समोर येणारच आहे. तुम्ही किती जरी बडबड केली, तुम्ही किती जरी आकांड तांडव केला, काय माणूस की नाही आरडाओरडा करतो, त्यातनं खरं ठरत नाही हो. खरं ते खरंच असतं. आकांड तांडव केला, आरडाओरडा केला म्हणजे आपलं म्हणणं पटेल लोकाला असं जे वाटतंय ना तुम्हाला, तेच मुळात चुकीचं आहे. त्यामुळं आपलं सत्य जे आहे ना ते मनातून येतं, तुमचं मनातून नाहीच दिसत. हे सगळे मगरीचेच नकराश्रू आहेत हे जे चाललंय ना. कारण काय आहे की तुम्ही भाषा वापरतात, त्याला ठाकरी भाषा, उपमा काय, ही आमची ठाकरी भाषा आहे. तुम्ही काही बोललं तरी चालतं, पण पुढच्यांचं तुम्हाला छोटंही सहन होत नाही. हे एकदा बघा, तुमच्या एवढ्या सभा झाल्या, छत्रपती संभाजीनगरमध्ये जे अमित शहानी प्रश्न उपस्थित केले होते त्याच्या उत्तराचं काय? तीनशे सत्तर कलम रद्द करण्यासाठीची जी भूमिका वर्षानुवर्ष घेतली गेली, बाळासाहेब ठाकरे त्याच्याबद्दल बोलत होते, तो निर्णय घेताना ज्यांनी विरोध केला त्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसलात, म्हणजे तुम्ही थेट बाळासाहेबांशी द्रोह केलात. हा जो सवाल उपस्थित केला होता त्याच्याबद्दल तुमची भूमिका सांगा. राम मंदिर उभारणीला ज्यांनी विरोध केला होता त्यांच्या मांडीला मांडी लावून बसला होतात. आता हा जो प्रश्न विचारला त्याच्याबद्दलचं उत्तर सांगा.
मी रात्री बोलतो, मी उद्या बोलतो, का बोलत नाहीत? तुम्ही एकदा या विषयावरती बोला ना. काय होतं माहिती आहे का, तुम्ही बोलण्यामध्ये चतुर आहात असं तुम्हाला वाटतंय. आता तुम्ही उघडे पडलेले आहात. तुमचं बोलणं हे पोपटासारखं आहे, कोणीतरी लिहून दिलंय म्हणून तुम्ही बोलतात, हे आता सिद्ध व्हायला लागलंय. जोपर्यंत तुम्हाला कोणी सांगत नाही, पुढची स्क्रिप्ट येत नाही, तोपर्यंत तुमची मागचीच स्क्रिप्ट पाठ केलेली तुम्ही सांगत राहतात. तशाच तुमच्या सभा आहेत. साधं विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर, अहो स्पॉन्टॅनियस उत्तर द्यायला पाहिजे. तुम्ही जर खरंच तत्वानी भूमिका घेतली असेल, सरळ सांगा ना आमची फसगत झाली. आता दोन हजार एकोणीसला असं झालं तर कशाला झाला ना इतिहास? तो दोन हजार एकोणीसचा इतिहास तुम्ही का उगाळत बसताय? तुम्हाला असं वाटतंय का की अमित शाह तेव्हा खोटं बोलले, मला त्यांनी कमिटमेंट दिली होती? हे किती पाच वर्ष तेच ऐकायला होत ना. लोक ह्याच्यावर आता विश्वास ठेवत नाहीत. झालं गेलं, गंगेला मिळालं, पुढचं बोला, आत्ताचं बोला. आत्ताच्या या भूमिकेवर तुम्ही ठाम आहात का? राम मंदिराच्या बाबतीतली काँग्रेसची भूमिका ही तुम्हाला मान्य आहे का? तीनशे सत्तरच्या भूमिकेमध्ये तुमची मतं काय आहेत? काय बोलतायत लोक? आम्ही इकडे महाराष्ट्रामध्ये शिवसेना विजयी होईल आणि दिल्लीवर भगवा फडकवेल. कसं भगवा फडकवणार हो तुम्ही? हे जरा सांगा बरं लोकांना. लोकांना मूर्ख बनवणं सोपं आहे असं तुम्हाला वाटतं का? लोक अतिशय हुशार आहेत. आता शिवसेनेचा भगवा हा दिल्लीवर फडकवू जा शकणार नाही. इकडे शिवसेनेला निवडून देणं म्हणजे दिल्लीवर जो भगवा फडकवला जाणार आहे त्याला अडसर करणं हे आता लोकांना पटतंय. त्यामुळे तुम्ही काहीही जरी भूमिका मांडली, तुम्ही काहीही जरी सांगितलं तरी लोकांना आता कळू लागलेलं आहे, एवढं लक्षात घ्या. धन्यवाद. हा आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.